नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत करलीचं फ्राय आणि कालवण. तर मार्केटमधून करून आणले, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्याच्यातल्या अर्ध्या तुकड्यांचं आपण फ्राय करणार आहोत, तर अर्ध्याचं कालवण करणार आहोत. तर कालवणासाठी मी तुकड्या काढून घेते. तर कालवणासाठी मी हे डोक्याचा भाग, त्यात एक वाकटी आहे ती सुद्धा आपण कालवणात घालूया. हा पोटाचा भाग आहे आणि ही शेपटी, हे सर्व कालवणासाठी ठेवते आणि बाकीचं फ्राय करून घेऊया. तर करली फ्राय करण्यासाठी इथे मी आलं लसणाचे पेस्ट घेतले, एक चमचा होईल. पाकळ्या म्हणालात तर तीन चार पाकळ्या आणि अर्धा इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. आगरी पद्धतीचं लाल तिखट एक चमचा, हळद, गरम मसाला अर्धा चमचा, हिंग आणि चवीपुरतं मीठ मिक्स करून दहा मिनिटं मॅरिनेशनला ठेवूया. गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालंय आणि मच्छी दहा मिनिटं मॅरिनेट करून झालेली आहे. आता आपण तव्यात सोडूया. मच्छी फ्राय करत असताना तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे. इथे आपण पहिल्यांदा फ्राय करून घेत आहोत आणि नंतर आपण कालवण करणार आहोत, म्हणजे एकीकडे फ्राय तयार होईल. मच्छी फ्राय करत असताना तवा गरम असावा, नाहीतर मच्छीची जी स्किन आहे ती तव्याला चिकटते. पण हा लोखंडी तवा आहे, तो सुद्धा चांगला सीझनिंग झालेला आहे, तरी सुद्धा तवा चांगला तापलेला हवा, त्यातलं तेल तापलेलं हवं. आता मच्छी सोडून झाल्यानंतर मी गॅस मंद आचेवर करते आणि मस्त मंद आचेवर खरपूस फ्राय करून घ्यायची आहे. ह्या साईडून फ्राय करायला चांगली दोन ते तीन मिनिटं लागतील. नंतर आपण ती पलटून घेऊ. मच्छी फ्राय करायला ठेवलेली आहे. आता आपण कालवणाची तयारी करूया. तर मंडळी, आता आपण कालवणाची तयारी करूया. तर कालवणासाठी मी इथे लसूण ठेचून घेतलेला आहे. गॅसवर पातेलं ठेवते. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तेल घालून घेऊया. अंदाजे तेल घातलेलं आहे, साधारणतः एक चमचा होईल. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण आलं आणि लसूण घालूया. इथे मी आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. गुलाबी रंगावर परतून घेऊया. लसूण परतून झाले, त्यामध्ये मसाला आणि हळद घालूया.
परतून घेऊया. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मच्छी घालूया. पाणी घालून चवीपुरतं मीठ घालूया. मिक्स करूया आणि झाकण देऊन पाच मिनटं मंद आचेवर शिजायला ठेवूया. तीन चार मिनटं झालेली आहेत. आता आपण मच्छी पलटून घेऊया. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मच्छी पलटून झाल्यानंतर पुन्हा ती तीन ते चार मिनटं खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तीन चार मिनटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. मस्त खूप छान तरी देखील आलेली आहे. आता यामध्ये आपण कच्चा आंबा घालूया, कारण आता कैऱ्यांचा सीझन चालू आहे. ते आंबटपणासाठी कैरी घालूया, कारण आता कैरीचं सीझन चालू आहे. सीझनप्रमाणे जी फळं येतात त्यांचा पुरेपूर वापर करावा. गॅस आता हाय फ्लेमवर करते. हलक्या हाताने मिक्स करून झाकण देऊन एक उकळी काढूया. तीन चार मिनटं झालेली आहेत. बघूया खालून सुद्धा ब्राऊन झाले का. मस्त गोल्डन ब्राऊन झालेली आहे. हे बघा. तर आता ही मच्छी फ्राय झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. झाकण काढून बघूया. खूप छान मंद गॅसवर उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. कैरी सुद्धा छान शिजलेली आहे. एखाद मिनिटभर गॅस हाय फ्लेमवर करते आणि कालवणाचा गॅस बंद करते. मंडळी, तुम्हाला या कालवणामध्ये वाटण घालायचं असेल तर ते तुम्ही घालू शकता, पण ओरिजिनल रश्श्याची चव खायची असेल तर कालवण हे बिना वाटणाचंच करावं. त्यात माशाची ओरिजिनल चव अनुभवायला मिळते. मंडळी, ज्यांना खरोखरच मच्छीचं कालवण कसं करायचं येत नाही त्यांनी ही सोपी साधी पद्धत नक्की बघावी आणि त्यांच्यासाठी मासा कसा फ्राय करावा आणि माशाचं कालवण कसं करावं ही बेसिक रेसिपी आहे. तर ज्यांना नक्की कालवण बनवता येत नाही त्यांनी ही रेसिपी नक्की बनवावी, त्यांना नक्कीच कालवण बनवता येईल. तर आता मस्त उकळी आलेली आहे. गॅस बंद करून घेते आणि कालवणावर झाकण देते.